मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ठरत आहे महिलांसाठी फलदायी. मोलमजुरी, घरकाम करून संसार सांभाळणाऱ्या लाभार्थी महिलांच्या फाटक्या संसाराला मिळतोय या योजनेचा आधार. अनेक महिलांनी छोट्या रकमेतून गुंतवणूक करत केली आहे व्यवसायाला सुरुवात. या योजनेमुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खऱ्या अर्थानं राज्यभरातील महिलांचे लाडके भाऊ झाले आहे. महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना 1500 रुपये प्रति महिना आर्थिक लाभ देण्यात येईल असं सांगण्यात आलं. फॉर्म भरून देण्यासाठी कॅम्प देखील आयोजित करण्यात आले. दरम्यान योजना जाहीर झाल्यानंतर विरोधकांकडून जोरदार टीका होऊ लागली आणि या योजनेबाबत अनेक तर्कवितर्क, समज गैरसमज लढवले जाऊ लागले. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे महिलांच्या खात्यात 3 हप्त्याचे पैसे देखील जमा झाले आणि महिलांमध्ये महायुती सरकारबाबतची विश्वासार्हता वाढली असून महिलांमध्ये आता आनंदाचं वातावरण आहे. ऑगस्ट महिन्यात एकत्रित 2 महिन्याचे हप्ते देण्यात आल्यानंतर सप्टेंबर अखेर तिसरा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झाला. दरमहा 1500 रुपये मिळत असल्यानं महिलांकडून त्याचा सदुपयोग सणासुदीच्या काळात आता केला जातोय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सुमारे 1 कोटी 60 लाख भगिनींनी आत्तापर्यंत लाभ घेतलेला आहे. खरं तर अनेक दुष्काळी गावातील तसेच आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या कुटुंबातील महिलांसाठी ही योजना वरदानच ठरली आहे. शिवणकाम, घरकाम, मोलमजुरी करणाऱ्या महिलांची या महागाईच्या काळात संसाराचा गाडा चालवताना मोठी कसरत होते. मात्र या 1500 रुपयांच्या हातभारामुळे फाटक्या संसाराला आधार मिळत असल्याच्या भावनिक भावना लाभार्थी महिलांमधून व्यक्त होत आहे. आपल्या संसाराला आर्थिक हातभार लागावा म्हणून प्रत्येक महिला आपल्या परीनं प्रयत्न करत असते. मात्र संसाराचा गाडा हाकताना त्यांना बिकट परिस्थितीतून जावं लागतं, त्यात महिलांची हेळसांड होते. मात्र मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे कोट्यवधी लाभार्थी महिलांना आर्थिक हातभार मिळालेला आहे. या योजनेमुळे भूमिहीन मजूर महिलांना देखील आधार मिळाला आहे. त्यामुळे कष्टानं राबलेल्या महिलांसाठी ही योजना खऱ्या अर्थानं नवसंजीवनी ठरत आहे. विरोधकांकडून या योजनेबाबत केलेल्या अपप्रचारामुळे या योजनेबाबत अनेक समज गैरसमज महिलांमध्ये होते. मात्र महायुती सरकारनं ही योजना यशस्वीपणे राबवून दाखवल्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खऱ्या अर्थानं राज्यातील महिलांचे आता लाडके भाऊ झाले आहेत.
नमस्कार. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण योजना सुरू केली. आम्ही सर्व महिला खूप आनंदी आहोत. तसेच दर महिन्याला आम्हाला 1500 रुपये भेटतात. त्यामुळे तर आम्ही आता एकदम म्हणजे आम्हाला खूपच खूपच आनंद झालेला आहे. अशीच योजना म्हणजे आता आमची रक्षाबंधन तर फारच गोड गेलेली आहे. आमच्या भावाने आम्हाला पहिलेच 3000 रुपये पाठवले. तसेच आता दीपावली पण आली आहे, त्यासाठी पण 15 तारखेपर्यंत आम्हाला पुढील पैसे यावे त्या अजून आम्ही खूप आनंदी होऊन जाऊ. आमचा लाडका भाऊ आहे आणि तसेच ही योजना म्हणजे पुढे पण चालूच राहावी. तसेच पुढच्या पंचवार्षिक वार्षिकला पण आपले माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबच यावे, ही आमची सर्व महिलांची अपेक्षा पण आहे.
माननीय शिंदे साहेब यांनी आम्हाला जशी लाडकी बहीण योजना सुरू केली तशीच आम्हाला कायमस्वरूपी सुरू राहावी अशी आमची इच्छा आहे. आम्हाला दर महिन्याला 1500 रुपये मिळाले आणि पहिल्यांदा 3000 रुपये मिळाले, नंतर 1500 रुपये मिळाले. तरी आता आम्हाला दिवाळीची भाऊबीजही आम्हाला अशीच गोड व्हावी आणि पुढेही पंचवार्षिक निवडणुकीत शिंदेसाहेब यावा अशी आमची नम्र विनंती आहे.
खरं तर विरोधकांनी देखील आधी या योजनेवरून सत्ताधाऱ्यांवर खूप टीका केली. ही योजना केवळ नावापुरती आहे, कोणाला पैसे मिळणार नाही असा अपप्रचार विरोधकांकडून केला जाऊ लागला. मात्र ही योजना यशस्वी झाल्यानंतर आता विरोधक देखील ही योजना आम्ही चालू ठेवू असं आश्वासन मतदारांना देत आहे. एका अर्थानं ही योजना म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हुकमी एक्का आहे, जो येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला पुन्हा एकदा सत्तेत बसवेल असं नागरिकांमधून बोललं जात आहे. सप्टेंबर महिन्यांपासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण कुटुंब भेट कार्यक्रम देखील हाती घेतला. यामध्ये लाभार्थींच्या घरी जाऊन शिवसैनिक सरकारच्या इतरही योजनांचा प्रचार प्रसार करत आहे. थोडक्यात महाराष्ट्राच्या येणाऱ्या निवडणुकामध्ये एकनाथ शिंदे यांचं पारडं जड असेल हे मात्र नक्की. सर्वसामान्य जनतेपर्यंत एकनाथ शिंदे यांच्या अनेक योजना पोहोचल्या असून सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांची प्रतिमा उंचावली गेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे शिंदे यांची उंचावलेली प्रतिमा येत्या निवडणुकीत नक्कीच निर्णायक ठरणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.